संध्याकाळची वेळ आहे. मी दूध तापवायला ठेवलेलं आहे. दूध तापत आहे इथं. थोड्या वेळानंतर आपण गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत. मी इथं खोबरं किसत आहे. खोबरं किसून झाले आहे. उद्याची गणपती बाप्पाची तयारी करायची आहे आपल्याला. हळूहळू केस, हळूहळू केस, हात हिचा कापल तुझा हात. हम्म खाऊ नको, खाली बसून का. आमची अन्वी सुद्धा मदत करा करते आहे आम्हाला खोबरं किसायला. बघू. हा, हळूहळू, हात कट होईल. माझी आता आंघोळ वगैरे झालेली आहे. स्वयंपाकाची तयारी करूया आता. आज नाश्त्याला केलेला आहे उपीट.
माझा आणि वीसाठी उपीट केलेलं.
उपीट केलंय आणि आज नाश्त्याला उपीट केलेलं आहे. हे अन्वीला आणि एक मला. चला तुम्ही पण या आमच्याबरोबर उपीट खायला. उपीट कसं झालंय बाळ?
सांगते कोण आहे मी, because my hair color.
छान झालंय?
We are worth it.
खा आता.
मारून टाकते अँटी रोज जेल. माझं घर ऑलवेज रेडी. आणि टॉयलेट डिटर्जंटने घासून स्वच्छ तर केलं होतं, पण चमक सगळे येतच असतील. अक्षय, काहीतरी आयडिया. विद्या, तुझं घर तर वाव.
आज आता बेडशीट बदलायचं आहे. हे पहा किती घाण झालेलं आहे. आता आपण बेडशीट बदलूया. मी इथं बेडशीट काढत आहे. आता पहा कसं बेडशीट बदलल्यावर वाटतंय छान छान, मस्त मस्त, सुंदर.
मग वाघोबा म्हणाला, मी तुझा पिच्छा नाही सोडणार.
माझी आता आंघोळ वगैरे झालेली आहे. स्वयंपाकाची तयारी करूया आता. आता कुकरला आलाय. कुकरला भात आणि वरण लावले. इथं वरण काढून घेतलेले आहे कुकरमधून. आता हे वरण आपण फोडणी टाकूया. इथं वरणासाठी पातेले घेतलेलं आहे स्टीलचं. आता या फोडणीत जिरे मोहरी घालून घेऊया.
घालण्याची हळद वरणात घालून घेऊया. फोडणी छान तडतडली आहे की ह्याच्यात हिंग घालून घेऊया, कारण स्टीलचं पातेलं असल्यामुळे लवकर तापतंय. गॅस बंद करून घेतला आहे. त्यात थोडासा हिंग घातलेला आहे. आता वरण घालू.
अगं हा छान आहे बघ.
हिंगाचा तडका छान वास आला की नाही, हिंगाचा छान वास आलेला आहे फोडणी टाकल्यानंतर.
हा हा
उकळी काढून घेऊ एक वरणाला.
नंदन
आता छान उकळी आलेली आहे वरणाला. आता वरण बंद करून घेऊ. तेल तापत ठेवलेलं आहे इथं.
काला
एक एक सांडगे तळून घेऊया आपण.
दे खातो
हे आलेले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊ.
गा.
हे काढून घेऊया.
मसाला बोलते काय?
हम्म. आता तेल निथळून घेऊन सांडगी काढूया आपण. हां,
अजून आधी समजे.
आता बाकीची पण मी असे याप्रमाणेच तळून घेत आहे. आमची आई आणि अन्वी मोदक तयार करत आहेत.
किती
ताटाला तेल लावून त्यात मोदक मोदक ठेवत आहे, म्हणजे मोदक चिटकत नाहीत.
नटला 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 नटला.
आपले मोदक तळून तयार आहेत इथे. नैवेद्यम समर्पयामि श्री गणपती देवी नैवेद्यम समर्पयामि श्री गणपती देवी नैवेद्यम समर्पयामि. थोड्या वेळापूर्वी देवाजवळ दिवाबत्ती केलेली आहे, उदबत्ती लावली आहे, दिवा पण लावलेला आहे.
आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन येते ते पण दाबा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.